हॅलो. हो काय? हॅलो.
नमस्कार मंडळी, तर मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज मी आलो आहे दापोलीमध्ये, भंजाळीमध्ये, राणेवाडी येथे आणि इथे एक सुंदर देखावा आपल्यासमोर पाहायला मिळेल. बघा, सुरचित्ता मलखांब ग्रुप दापोली असा हा एक सुंदर देखावा बनवलेला आहे. त्या संदर्भात आपण माहिती घेऊया आणि ती माहिती तुम्ही जरूर ऐका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा मलखांबचे काय काय फायदे असतात हे माहीत होईल आणि गणपती बाप्पाच्या निमित्ताने आपल्याला हा सुंदर देखावा पाहायला मिळतोय.
नमस्कार, मी विजय पांडुरंग भुवड, राहणार शिवाजीनगर, राणेवाडी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. यावर्षी गणरायाचा देखावा करत असताना एक सामाजिक विषय घ्यावा असा विचार आला आणि हा सामाजिक विषय म्हणजे खेळाशी संबंधित असलेला विषय आणि हा खेळ जो आहे तो म्हणजेच मलखांब. मलखांब हा आमचा आवडता खेळ. आम्ही मलखांबप्रेमी आहोत आणि त्यामुळे मलखांबचा देखावा साकारावा असा डोक्यात विचार आला आणि या माध्यमातून आम्ही आमच्या मूळ घरी शिवाजीनगर राणेवाडी येथे माझे बंधू श्री नरेंद्र भुवड यांच्या घरी हा देखावा साकारलेला आहे. आम्ही 2013 साली सुरचित्ता मलखांब ग्रुपची स्थापना केली आणि या माध्यमातून आम्ही मुलांना मलखांबचं प्रशिक्षण देतो आहे आणि या प्रशिक्षणामध्ये असणारे सगळे खेळाडू या देखावामध्ये यावे, या खेळाची माहिती सगळ्या लोकांना व्हावी, या खेळाचा शोध कधी लागला, कुणी लावला, या संदर्भात त्याची माहिती व्हावी आणि याची जनजागृती व्हावी, या खेळाचा प्रचार व्हावा, प्रसार व्हावा, या दृष्टीने आम्ही विचार करून हा एक सुंदर असा देखावा सादर केलेला आहे. आणि या देखाव्यामध्ये गणपती बाप्पा पोल मलखांब खेळतोय, त्याचप्रमाणे रोप मलखांब खेळतोय आणि लटकता मलखांबसुद्धा खेळत आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची आसने करताना सुद्धा बाप्पा या देखाव्यामध्ये आम्ही दाखवलेला आहे. खरं पाहिलं तर हा खेळ आपल्या महाराष्ट्राचा खेळ आहे, आपल्या मातीचा खेळ आहे आणि या खेळाचा प्रचार व्हावा, प्रसार व्हावा या दृष्टीने त्याचप्रमाणे लोकांना या खेळाची चांगल्या प्रकारे माहिती व्हावी हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी आमच्या घरी हा देखावा सादर केलेला आहे. खरं मलखांबचे कौशल्याचे विविध प्रकार आहेत आणि या कौशल्यामध्ये अढी आहे, टेढी आहे, बगली आहे, दसरंग आहे, फिरकी, सुईदोरा, वेल, उतरती, झाप, फरारी, आसने असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार आपण मलखांबवरती सादर करत असतो. आणि यातून मलखांबाचे फायदे पाहिले तर खूपच आहेत. सर्वांगाचा व्यायाम या मलखांबाच्या माध्यमातून होत असतो. डोक्यापासून पायापर्यंत अगदी पूर्ण व्यायाम मलखांब करतो. खेळांचा राजा म्हणून मलखांबला ओळखलं जातं आणि हा जो खेळ जो करतो त्याचं आरोग्य आणि बुद्धिमत्ता ही अतिशय चांगल्या प्रकारे राहते. या खेळाचे जे प्रकार आहेत त्यामध्ये मलखांबचे जे प्रकार आहेत त्यामध्ये पुरलेला मलखांब म्हणजे त्याला पोल मलखांब म्हणतात, लटकता मलखांब म्हणजे त्याला टांगता मलखांब म्हणतात, दोरीचा मलखांब त्याला रोप मलखांब म्हणतात. असे वेगवेगळे प्रकार आहेत. त्या मलखांबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आम्ही प्रशिक्षण देतो. त्याचप्रमाणे सुरुचित्ता मलखांब ग्रुपच्या दापोलीतर्फे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवतो. त्यामध्ये लाठीकाठी आहे, तलवारबाजी आहे, शिवकालीन युद्ध प्रशिक्षण आहे. हे प्रशिक्षणसुद्धा आपण या ठिकाणी या सुरुचित्ता मलखांब ग्रुपच्या माध्यमातून देत असतो. सुरुचित्ता मलखांब ग्रुपचे प्रशिक्षक आहेत ते म्हणजेच पोल मलखांब याचं काम करणारे श्री गणेश भुवड, त्याचप्रमाणे पंकज भुवड, सिद्धांत भुवड आणि मी स्वतः त्या ठिकाणी मुलांना रोप शिकवत असतो. पोल मलखांबचं सगळी जबाबदारी ही गणेश भुवड यांच्याकडे आहे आणि ते अतिशय चांगल्या प्रकारे पोल मलखांब शिकवतात. त्याचप्रमाणे त्यांना सहाय्य करणारे पंकज भुवड हे विद्यापीठ स्तरावरती त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे खेळ करून त्या ठिकाणी कोकण कृषी विद्यापीठामध्ये आपली चमक दाखवलेली आहे आणि आता ते त्याच ठिकाणी नोकरी करतात आणि नोकरी करून ह्या आपल्या प्रकार सुरुचित्ता मलखांब ग्रुप जो आहे त्या सुरुचित्ता मलखांब ग्रुपच्या माध्यमातून मुलांना प्रशिक्षण देण्याचं काम करत असतात. धन्यवाद.
तर मंडळी, अशा प्रकारे ही मलखांब ग्रुपची माहिती होती. सुंदर देखावा आहे. तर हा देखावा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आयडीवर नवीन असाल तर फॉलो करा, शेअर करा आणि तुमचा अभिप्राय महत्त्वाचा आहे, जेणेकरून आम्ही जो डेकोरेशन केला आहे त्याबद्दल आम्हाला आणखीन माहिती मिळेल आणि आम्हाला ऊर्जा मिळेल नवनवीन डेकोरेशन बनवायला. तसेच ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून मलखांबद्दल जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती मिळेल, नवनवीन विद्यार्थी घडतील आणि त्याच्या माध्यमातून, ह्या मलखांबच्या माध्यमातून नवीन नवीन विद्यार्थी तुमच्यासमोर येतील आणि मलखांब करतील. तुर्तास रजा घेतो. धन्यवाद. Bye bye.